तर आज आपण बनवणार आहे एकदम हेल्दी, पौष्टिक आणि टेस्टी असे गव्हाच्या पिठापासून लाडू. घरात आपलं गव्हाचे पीठ असतं, तूप असतं आणि गूळ तर असतोच असतो. त्याचबरोबर मी बनवलेलं आहे ते अगदी छान बनले, तुम्ही बघू शकता त्याचं टेक्स्चर किती छान आलेलं आहे, अगदी रवाळ आलेलं आहे, सॉफ्टही आहे, अगदी मस्त असं जिभेला चिटकत नाही आहेत, लागतातही खूप स्वादिष्ट. तुम्हाला नक्की आव आवडतील, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. अगदी कमी साहित्यातून घरातील वस्तूमधून बनवलेले आहेत हे लाडू. तर त्यासाठी मी एक वाटी एक चमच्याबरोबर खसखस घेतलेला आहे, ते छान सगळं स्लो गॅसवरती मस्त खमंग भाजून घ्यायची. नंतर कढईमध्ये थोडंसं तूप टाकून ड्रायफ्रूट्स आणि पोहे छान असे खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे. म्हणजे त्याचं ना मॉइश्चर पूर्ण कमी हो केलं पाहिजे, पूर्ण कमी करायचं, म्हणजे पोह्यांमुळं ना छान असं क्रिस्पीपणा येतो आपल्या लाडूमध्ये. नंतर हे स्लो गॅसवरती पूर्ण असं खमंग भाजून घ्यायचं तूप टाकून. नंतर एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं, थोडंसं थंड व्हायला. नंतर आपण हे मिक्सरला फिरवून घेणार आहोत. नंतर एका एक वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, तर त्यासाठी मी अर्धी वाटी तूप घेतले, कमी जास्त आपण करू शकतो ना आपल्या आवडीप्रमाणे. तर मी एक वाटी गव्हाच्या पिठासाठी अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे. आधी थोडंसं तूप टाकले, नंतर भाजत भाजत थोडं थोडं तूप त्याच्यामध्ये ॲड करणार आहे. नंतर स्लो गॅसवरती गव्हाचं पीठ छान असं खमंग भाजून घ्यायचं, गोल्डन रंग येईपर्यंत त्याला. तुम्ही बघू शकता त्याचा रंग चेंज झालेला आहे, खूप छान रंग आलेला आहे. त्याचबरोबर वासही मस्त असं खमंग वास येतो. नंतर हे भाजून झालेलं आहे छानसं. मी तूप टाकून थोडं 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 तूप टाकून खमंग असं भाजून घेतले गव्हाचं पीठ. पूर्ण भाजून झाल्यावर गॅस बंद करायचा आणि त्याच्यामध्ये हे ड्रायफ्रूट्स आहेत ते मिक्स करायचे, मनुके टाकायचे, जे तुम्हाला आवडतील त्याप्रमाणे तुम्ही कमी जास्त ड्रायफ्रूट्स वापरू शकता. नंतर गूळ टाकायचे. एक वाटी गुळाला मी एक वाटी गूळ, आपलं गव्हाचं पीठ आहे ना, तर त्यासाठी मी पाऊण वाटी गूळ घेतलेला आहे, म्हणजे गोडीचं प्रमाण अगदी योग्य राहतं. नंतर हे छान गरम असल्यामुळे ना सगळं असं मस्त असं गरम पिठामध्ये छान एकजीव एकत्र मिक्स होऊन जातं. नंतर चवीसाठी ना अगदी चिमूटभर मीठ टाकायचं आणि वेलची पावडर टाकायची स्वादासाठी. वास त्याचा छान असा खमंग वास येतो. आणि हे सगळे मिश्रण मिक्सरला बारीक करून घ्यायचं, म्हणजे लाडूचं आपण जेव्हा वळतो ना तेव्हा त्याचं बाइंडिंग खूप छान येतं. मिक्सरला सगळं झालं का त्याने छान असे लाडू वळून घ्यायचे. बघू शकता त्याचं जे वाटण आहे ना छान असं रवाळ झालेलं आहे आणि लाडू हे अगदी सहज वळले जातात. असं नाही की मिश्रण गरम असताना तुम्ही करू शकता, काही हरकत नाही. तुम्ही थंड झाल्यावर मिश्रण वळलं तरी ते होऊन जातात. जरी होत नसेल थोडंसं तूप गरम करायचं आणि त्याच्यामध्ये मिक्स करून त्या सारणामध्ये छान मिक्स करायचं आणि लाडू वळून घ्यायचे. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.